वर्तमानपत्रात आणि वार्ताहर या लेखणीला खूप चॅलेंजेस आले. त्याच्यामध्ये सोशल मीडिया आलं, त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आलं, पण ह्या लेखणीची जी महत्त्व आहे, ह्या पत्रकारितेचं जे महत्त्व आहे ते कोणीही हिरावू शकलं नाही. ते आजही अबाधित आहे आणि उद्याही अबाधित राहील. आणि आपण सगळे पाहतोय की सगळेच आपले पत्रकार, आपले जीवाभावाचे मित्र या पत्रकारितेमध्ये वरणगावमध्ये कार्यरत आहेत आणि आतापर्यंत खूप चांगल्या पद्धतीनं वरणगावचं नाव आणि वरणगावात होणाऱ्या अन्यायाविरुद्ध यांनी काम केलं आहे. असंच यांनी काम पुढे करत राहावं एवढी शुभेच्छा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं देतो आणि थांबतो. जय हिंद, जय श्रीराम.
मराठी वृत्तपत्र दर्पण या वृत्तपत्राचे पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती, ज्यांना दर्पणकार म्हणून ओळखलं जातं, आणि त्यांच्या जयंतीनिमित्त आपला महाराष्ट्र राज्यामध्ये पत्रकार दिन म्हणून आपण साजरा करत असतो.
हा बोला.
या पत्रकार दिनानिमित्त प्रथमतः मी भारतीय जनता पार्टी Varangaon शहरच्या वतीने सर्व पत्रकार महोदयांना हार्दिक शुभेच्छा देतो.
ठीक आहे, ठीक आहे.
आपण करीत असलेले काम, पत्रकार काय असतो
हा झालं काम.
कार्यक्रम चालू आहे यांचा.
याची अनेकांना त्या ठिकाणी एक चाहूल असते की एक माहिती असते. म्हणजे आपण करीत असलेल्या कामाची पावती लेखणीच्या स्वरूपामधून लोकांपर्यंत पोहोचवणे याच्यासाठी पत्रकाराचे शब्दांकन फार महत्त्वाचे असतात.
एक मिनिट, एक मिनिट.
आणि लोकांना न्याय देण्यासाठी जे वेगवेगळे माध्यमं असतात त्याच्या सर्वात महत्त्वाचं माध्यम म्हणजे वृत्तपत्र असतं. आजही Varangaon शहराचा जर विचार केला तर जवळपास 4 ते 5 हजार घरांमध्ये ही प्रिंट मीडिया सहजपणे चालते. त्याच्या माध्यमातून वृत्तपत्र लोकांपर्यंत पोहोचवले जातात. जरी इलेक्ट्रॉनिक मीडियाकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा असला, मोबाईलवर जरी वेळ आपण घालवत असलो तरी वृत्तपत्रामधून होणारं शब्दांकन हे त्या इलेक्ट्रॉनिक मीडियासमोर असं फारसं आपल्याला हवाहवासं वाटत नाही. ते शब्दांकन तुमच्या प्रिंट मीडियामध्ये असतं आणि प्रामाणिकतेचा भर त्याच्यामध्ये असतो आणि त्याच्या माध्यमातून लोक हे प्रिंट मीडियाकडे आजही जास्तीत जास्त जुळलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं झालं तर आपला Varangaon परिसर किंवा वरणगावातील जेवढे काही पत्रकार असतील, उगाच पत्रकार दिनाच्या दिवशी आपण शब्द वाढवणे हा भाग नाही, मात्र खरं सांगायचं झालं तर पत्रकारांचा कोणत्याही प्रकारे फक्त आणि फक्त जनमानसासाठी लढणे हा त्यांचा हेतू आपल्या Varangaon पत्रकारांचा प्रामुख्याने नेहमी दिसून येतो. उगाच कोणाची बातम्या कशी द्यायच्या, त्यांना गालबोट लावायचा हा पायंडा आपल्याकडे अजूनही पडलेला नाही. एवढी प्रगल्भता आपल्या या सर्व पत्रकार बांधवांमध्ये आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभारही मानतो. आणि हाच प्रामाणिकपणा आपण कायमस्वरूपी पुढे अबाधित ठेवावा, जेणेकरून राजकारणी राजकारण करत असताना, समाजकारण करत असताना काय चुका होतात, काय उणीवा असतात, हे उणीवा दाखवायचं काम पत्रकार महोदयच करू शकतात. आणि आपण जर सातत्याने त्या गोष्टींवरती ते काम करत राहिले तर नक्कीच वरणगावाचा विकास करण्यासाठी राजकारणासोबत प्रशासन आणि प्रशासनाला वेठीस धरणार, वेठीस नाही म्हणता येणार, त्यांना सजगतेने सहजपणे त्यांच्या समोर वास्तुस्थिती मांडणारे पत्रकार महोदय आपण त्या ठिकाणी शब्दांकन करणार. तर हा एक संघ एक संगम त्या ठिकाणी साधता येईल. शासन, प्रशासन आणि तुमच्या माध्यमातून होणारे जे काही शब्दांकन असेल त्याच्यातून आपण वरणगावचा विकासासाठी नक्कीच हे हातभार लावू शकतो. अशाच तुम्हाला शुभेच्छा देतो. आपण त्याच प्रामाणिकपणे आणि त्याच इच्छेने आणि त्याच इच्छाशक्तीने कार्य करत राहाल याच तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पत्रकारांविषयी तर सगळ्यांना माहिती दिलेली आहे की आपलं पत्रकाराचं काम काय आहे. पण मला असं म्हणणं आहे की आपलं पत्रकार बांधव जे शोषित वंचित घटकापर्यंत आपल्याला पोहोचवण्याचं काम करताय, आपले पत्रकार लोकच करतात की जे दुर्लक्षित घटक आहे ते करतात. त्यासाठी आपल्या नगरपालिकेकडे एवढं मोठी नगरपालिका आहे, पण स्वतंत्र दालन आपल्या पत्रकार बांधवांसाठी तिथं हवं अशी भारतीय जनता पार्टीकडून मी मागणी करतो की नगरपालिकेमध्ये एक दालन उपलब्ध करून द्यावं पत्रकार लोकांसाठी. हे पत्रकार दिनी आपल्याकडून शुभेच्छा तुम्हाला सर्वांना.
या पत्रकार दिनाच्या निमित्तानं इथं Varangaon शहरातील तसेच भुसावळ तालुक्यातील सर्व नामांकित पत्रकार व त्याचप्रमाणे Varangaon शहराचे सर्व नगरसेवक व सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, आज पत्रकार दिवस आहे. आपण सर्व बघतो की या समाजाला जागृत करण्यासाठी जे आज सर्वात महत्त्वाचं काम कोणी करतं ते हे पत्रकार करत असतात. कारण हा पत्रकार हा लोकशाहीचा एक स्तंभ आहे की योग्य प्रकारे कोणतं सुद्धा सरकारी काम असेल किंवा कोणते सुद्धा कामं असतील याला जर प्रशासनाला वेठीस धरायचं असलं तर ते काम पत्रकार हा नेहमी करत असतो आणि समाज उपयोगी जे जे कार्य आपण करत असतो यांना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे पत्रकार करत असतात. आणि विशेषतः वाय पाटील सरांनी सांगितलं की Varangaon शहरातील हे जे सर्व पत्रकार आहे हे आमचे जीवाभावाचे सर्व मित्र आहे, बंधू आहे. हे सर्व जे पत्रकार आहे हे कोणाला तरी वेठीस धरायचं म्हणून मुद्दाम काहीतरी छापायचं अशा प्रकारचं कोणतंच कार्य करत नाही. सर्वचे सर्व पत्रकार हे अत्यंत चांगले आहे आणि चांगल्या प्रकारे एकदम लहान भावासारखं मोठ्या भावासारखं असं सर्व कार्य करत असतात. आणि काही चुकलं तिथं सुद्धा ते समजून आम्हाला सांगत असतात की नाही हे असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. म्हणून सर्व पत्रकारांचे सर्वप्रथम मी आभार मानतो व सर्व पत्रकारांना इथं पत्रकार दिनानिमित्त भारतीय जनता पार्टीतर्फे तालुक्यातर्फे मी सर्वांना शुभेच्छा देतो.
सगळून काही तुम्ही बाळशास्त्री जांभेकर यांचा वाढदिवस, त्यानिमित्त संपूर्ण देशामध्ये पत्रकार दिन साजरा केला जातो. अशा या पत्रकार दिनाला या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या भाजपचे तालुकाध्यक्ष आदरणीय प्रशांतभाऊ पाटील, शहर अध्यक्ष सचिन भाऊ माळी, सोबतच आमचे वाय पाटील सर, आत्मादा झांबरे, त्यानंतर अजय दादा पाटील, नंतर रवींद्रदादा सोनवणे, माजी नगराध्यक्षा आदरणीय अरुणाताई इंगळे, सोबत आमचे पत्रकार बांधव आणि सर्व भाजपचे कार्यकर्ते. मित्रांनो, खूप आनंद वाटला की भाजपच्या वतीने माझ्यामध्ये पहिल्यांदा या ठिकाणी अशा पद्धतीने पत्रकारांचा या ठिकाणी सत्कार केला गेला.
14 नगरसेवक यावेळेला भाजपचे निवडून आले, पैकी 2 जुने आहेत पण 12 नवीन आहे. आमच्या सोबत तुमचा परिचय आहे, आपण एकमेकांसोबत आहोतच. कदाचित तुमची जी चांगली कामं आहेत ते आमच्यापर्यंत पोहोचवा, 100% आम्ही त्याला प्रसिद्धी देणार. त्यासाठी कोणत्याही प्रकारचे पैसे लागत नाही हे तुम्हाला सांगून देतो. पण एखाद्या वेळेला चुकून तुमचं जर एखादं काम राहिलं असेल, कोणाची तक्रार असेल तर ती जर वृत्त आम्ही जर छापलं एखाद्या वेळेला आणि ते चुकीचं असेल तर आम्हाला सांगा, निश्चितपणे त्या सुधारणा होईल. आम्ही कोणावरही हेतू पुरस्कार कोणतंही काम करत नाही. फक्त काही वेळा असं होतं की प्रशांत भाऊ आम्ही सोबत एकत्र बसतो नाही, प्रशांत भाऊ या जवळचे आहे, याच्या जवळचे, तसं काहीच प्रकार नाही. आम्ही जवळचे असलो तरी वृत्तपत्राच्या माध्यमातून जेव्हा आम्ही समोर येतो त्यावेळेला आमचा पक्ष फक्त एकच आहे की समाजातल्या व्यक्तींना न्याय देणे. ठिकाणी आज आनंद एक आणखी वाटला या ठिकाणी की माजी सरपंच सुभाषदा धनगर बऱ्याच वर्षांचा आज पहिल्यांदा भेटले. मी जेव्हा नुकतीच पत्रकारिता सुरू केली होती त्यावेळेस आमचा एक वादही झाला त्या ठिकाणी लसीकरणावरनं. भाऊ म्हणे तुमच्या कुणाला करतो, म्हटलं करा बंद तुम्हाला करायची इच्छा असेल तर. म्हणजे माझ्या हातून उद्घाटन झालं, तुम्ही त्या व्यक्तीचं नाव का टाकलं, बरोबर सुभाषदादा? पण ठीक आहे, सुभाषदादा समजून घेतलं तर असंच एकमेकांना आपल्याला समजून घ्यायचं आहे. काही वेळेला गैरसमज नक्कीच होतील ठिकाणी, ते गैरसमज आपण काढून घ्यायचे. भेटल्यानंतर बोलल्यानंतर निश्चितपणे ठिकाणी मार्ग निघत असतो. तर सर्व जे भाजपचे नवीन 14 नगरसेवक आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. अरुणाताईंनी जी इच्छा व्यक्त केली पुढच्या वेळेला 20 नाही तुमचे 21 होतील अशी शुभेच्छा आहे तुम्हाला ठिकाणी. परंतु असंच काय की फक्त लोकांचा विश्वास कायम ठेवा, तुमच्या ते विश्वास आहेच आणि तो राहीलच. आणि या येणाऱ्या काळामध्ये आपण तुमच्या सोबत आपण एकत्र येऊन या ठिकाणी Varangaon शहराचा विकास कसा करता येईल त्यासाठी सर्वजण प्रयत्न करूया. पत्रकार दिनानिमित्त आपण आमच्या सर्व पत्रकारांचा या ठिकाणी सत्कार केला त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.